सर्वजण पाण्यात वाहून जाणाऱ्या मुलांकडे पाहत उभे होते. कुणीही त्यांना वाचवायला जात नव्हतं. मात्र जेव्हा या दोन्ही मुलांच्या वडिलांना हे कळलं, त्यांनी थेट पुराच्या पाण्यात उडी घेतली आणि पिता साथ है तो लहरों की क्या औकात असं काहीसं दृश्य पाहायला मिळालं. कारण या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की दोन मुलं पुराच्या पाण्यात वाहताना दिसत आहेत. तेव्हा त्यांचे वडील मदतीला धावून येतात आणि त्यांना पुराच्या पाण्यातून खूप मेहनतीनं बाहेर काढून येतात. स्वतःचा जीव धोक्यात घालून ते मुलांना वाचवतात. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे वडील दोन्ही मुलांना पुराच्या पाण्यातून बाहेर काढत काठावर आणतात आणि त्यानंतर काठावर उभी असलेली माणसं वडिलांना व मुलांना पाण्यातून वर काढण्यास मदत करतात. अशा प्रकारे एक वडील त्याच्या दोन्हीही मुलांचा जीव वाचवतात. हा व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. आमिर शहाबुद्दीन सातशे शहाऐंशी या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, पिता साथ है तो लहरों की क्या औकात. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्यात. एका युजरनं लिहिलंय, बाप हा बाप असतो, तर एका युजरनं लिहिलंय, वडिलांसारखा दुसरा कुणी नाही.